नाही नाही सरकारच्या वतीनं आणखीन नाही कोणी आलं सरकारच्या वतीनं आणखीन कोणी नाही आलेलं बघूयात काय होतंय ते आणखीन तर कोणी नाही आलं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्र दिनांक देशाचे वेगवेगळे मंत्री सुद्धा शपथ घेणार आहे आज नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेत आहेत आता मी काय करू चांगल्या गोष्ट आहे ना घेत आहेत गरिबासाठी काम करावं इथून पुढं तरच त्यांना शुभेच्छा

त्यांना विनंती करीत असतात गोरगरीबाच्या जीवर सत्तेवर जायचं आणि गोरगरीबाला लक्ष द्यायचं नाही तशाला विनंती नाही ना करत आपण कधीच राज्यामधल्या काही भागामध्ये या दोन गोष्टीवरून आंदोलन होत आहेत गोष्टी निघत आहेत तुमच्याही कानावर आला असेल वेगळ्या ठिकाणी काल पर्वपासून त्या बीडच्या निवडणुकीवरून राज्यातल्या वेगळ्या भागामध्ये त्याचं कशामुळं पण दोन समाज एकमेकांच्या समोर येत आहेत कुठे असतं कुठे पोस्ट वरून असतं आज परळी सुद्धा बंदची हाक दिलेली आहे पण कारण मला माहीत नाही म्हणून विचार पंकजा मुंडे विरोधात असली स्टेटस ठेवणं फेसबुकवरती काहीतरी विचित्र बोलणं अशा प्रकारे स्टेटस ठेवल्यामुळं नाही नाही ते तसं नाही करायला पाहिजे आजच नाही माझा विरोधी पाहिल्यापासून असल्या कोणी कोणाविषयी उघड टेटस ठेवायचे कोणी कोणाविषयी बोलायचं मग ते जात कोणची असो हे नाही केलं पाहिजे मी आजच नाही निवडणुकीच्या अगोदरसुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झाला आहे पण एखाद्याने टाकलं असन म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय एखाद्याने टाकलं असन असतंही ते एखादा अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांदन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगे तुम्ही बी ठेवलेलं आहेतच ना मागं त्यांनी पण ठेवलेलीच भरपूर त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नये मी म्हणतोय ना मी काय त्यांना एक दे न्याय देतो आणि मला एक देतो असं थोडंशी उगे ते एखादा अर्धा असतंय मराठा समाजानं पण शांत राहावं आणि यांना शांत म्हणायचं कामच नाही कारण ने ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहा त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ती कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदा सांगितलं शांत राहताय राहा या का अर्धा टाकित असतं टाकू द्या त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू द्या त्यांना चुका बऱ्याच मी आता मागे सांगितलं महिना दोन महिने गपरा बघूयात किती चुका करते नाविलाजे मग आपल्याला लागल्यावर या आंदोलनाच्या निमित्तानं काय आवाहन असणार आहे आपण आपले शेतीतले कामं करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही आपण आपल्या शेतीचे सगळ्यांना कामं उरका शेतीचे कामं आधी संपले पाहिजे नाही नाही काही दिसत तर नाही सध्या मी तर बघ माझं काम आहे होऊ का ना करायचं हो ते होऊ शकत त्याच काय सांग सरकारची काय भावना काय नाही माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं तेव्हा मी करतो तब्येत जेव्हा असते दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असते

मला काय अडचण नाही इकडेच यावं म्हणून काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गळ्यात थोडंच पडायचं मला काय करमत नाही काय गळ्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्याने तिथून दोन अंमलबजावणी केली तरी काय हरकत नाही नाही ते येतो येतो म्हणत असते पहिल्यासारखंच असतं बघू काय काय होतं आज पुन्हा आज वाट बघू कालच आले होते तुमच्या पुढंच तुमच्या पुढंच आले होते का चर्चा होईल तुमच्या प्रत्यक्ष येऊन इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या नोकऱ्या संदर्भातल्या गुन्हे घेण्यासंदर्भातल्या त्या संदर्भात तरी ता काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का झाला होता त्यांना तुम्ही काय सांगितलं काल पत्र त्यांनी दिलं होतं तशी तुम्ही सगळ्या मागण्या तुम्ही आम्ही बघितलं त्या पत्रात की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा मग मी उपोषण मागे येतो असं त्याच्यामध्ये लिहिले होते तोपर्यंत माघार नाही त्याच्यावर आहे मी त्यासह आठ नऊ मागण्या ज्या आहेत त्याच्या तात्काळ अंमलबाजवणी करा स्पष्ट लिहिलेलं आहे मी त्यामुळं मी मागण्यावर ठामच मग पैशांना बसून उपयोग काय मी ठामच सगळ्याच मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीने सोडवत मराठा ता समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमारसुद्धा सुरू आहे यावराय तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आप आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जे शेतात जात होते देवराय तालुक्यातल्या त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांनासुद्धा मोट कुठं तरी मोठमोठ्याले वारं केलेत त्यांच्यावरती इकडं लोकांना सांगायचं स्टेटस ठेवलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो कोणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवलं असेल म्हणजे का आमचा सगळा सुरू केले बरेचसे असे माजलगाव तालुक्यातही झाले बीड बीड तालुक्यातसुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल हां कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरीबाला मारत राहायचं सारखं सारखं हे जर आवर घातलं तर चांगलं होईल हे माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जर आवर घाला ह्या गोष्टीला बरं होईल हा उग खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे आमकं तमकं करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातलं तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आजोबाच्या मराठ्यांना सांगतो जरा शांतरा शांतरा आपण काय करतात करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती करू जरा चुका त्यांना ला। नारड्याल लागेपर्यंत सहन होणारे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांनाही जाहीरपणानं सांगतो नारड्याला लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेन आम आमचं आम्हाला जन्म काही यांचा अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही मात्र ना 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 हेच चुका करणार मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनाकडून कळ माझ्या आव्हाने सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा करू द्या यांना त्या बीड जिल्ह्यातले ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथेही असेच प्रकार झालेत तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ द्या मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच था मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का ही कोणची मगरुरी कोणची मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते मग मात्र नारड्याला लागल्यावर बघूया त्याला नाविला आमचं आम्ही एस पींना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला आहे तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूया त्याला नाविलाजे नाही नाही सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं ते करत नाही आहेत त्याचा अर्थ त्यांना जाती तीड निर्माण करायचा कायदा सुव्यवस्था बिघडायची हे नेते करायले ते तर सरकार नाही करायला ते नेतेच करायलेत त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच पाळलं काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दा त्याने काय होत नसतं मान्य करायचं अर्जीत कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच हे ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही वेळेप्रसंग तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार आलेच विधानसभाजवळ हां कोण कोणाचं काय आहे ना त्यांचे जे भाषणात जरा म्हणते तर जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जुनू कोण कोणाचं आहे आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवतो दा म्हणा विधानसभेत तुला दाखवतो दा विधानसभेत कोण कौन कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड दो तुला दाखवतो दा म्हणा काच का विधानसभेत हां उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हां ते बाप जेल मी उभा नाही राहायला पाहिजे तो नेताला वळवळ वल येणतोय नेत्या जीवावर खूप कमी येतोय बाप काहीतरी असा शब्द वापरला जणू त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का त्या झिंग दिशे पिणारं हां मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ पण आज पचपच करत आहे जुनू तो हा आता तू ज्याला म्हणला ना ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेतला घेतो काचका तुला हा तो हा नेता तो ह्या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही ध्यानात ठेवी मला मस्त मग परत मला राग रागराग करतो ही मस्ती हे चिल्लर चाललर माकडं करतेत आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललर माकडाने केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा त्याची लढचाळी यांच्या माकडाने सुरू केली नेत्याला बघा ना आता बघू तोही जिरून टाकू नाही हो बीडचा विषय चाललाय नाही नाही ने, ने, जातीचा नेता ज्या जात येडवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोरगरीबावरती हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाहीचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हा मग जी जात माया मराठीला त्रास देईन त्या जातीचा नेताच पुढे पाडी जायचा नाही द्यायचा पण ते जातीचा नेताच पाडायचा हा म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं नाही नाही मी त्याच्यात नाही मोजणारा माणूस म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी पण आता हार जीत असते ते मान्य करावं ते कधी तो मला वाटतं मी आच निवडून यावं असं कुठं असतं का कधी मीच निवडून यावं कधी मीच निवडून बारा पाडावा बी जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना आम्ही एकत्र आले की जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांची या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते एक गठ्ठा मतदान करते त्यावेळी जातीवाद नाही मराठ्यांनी एखाद्या एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी मग तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला आणि हानायला लागली ही वृत्ती हो तुमची मग मराठ्याने ठरविलेलं ज्या जातीचा माणूस मरा गोरगरी मराठ्याला त्रास देत त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही तसं आता विधानसभेला नेते पाडू काय करावं मग आता त्याला त्याला जे त्रास दे जात त्याच जातीचा नेता इधून पुढं लय ताकते ना पाडायचा आता लय ताकते ना पाडायचं आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हां खपक्याच पाहिल्या दणक्यातच पाडला पाहिजे आता हां काही मराठी डॅमच्या मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही हे बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून इधून पुढं तसं नाही करायचं आता हा हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं आता हां कोणी नेता पास असू नाही तर नसू ज्याला पाडायचं ना त्याला पाडायसाठी ताकते ना बाहेर यायचं गावाला गेलेले नाही बी यायचं आता हा कोणी जत्राला जायचं नाही खेत्राला जायचं नाही पण ते नेता पाडी जायच हे काम करायचं तेव्हा आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील ते विरोधकाचे डोळे गेले का हराम खोराचे कोण आहे ते विरोधक त्याचे काय डोळे गेले का हे काय चाललंय आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीनं मारले हां पाटोद्या तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले हां शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारलं आहे हां ग्यावराय तालुक्यात एक गाव इथं आत्ता कालपारवा झाले ते मारले त्याचे का डोळे गेले कोण आहे ते, ते, को ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही की माजलगावातल्या पोराला मारले केचच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या हे दिसत नाही कोणी ते हरामखोरी विरोधक मी आवाहन केलं आहे दीड दोन महिन्यापासून मराठ्यात रहा म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून ते कोण विरोधक आहे तुम्ही म्हणतात त्यांनी त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही तो जरंगेबाडला आव्हान करतो शांततेचं तुम्ही का करत नाही ते मजा बघत आहेत परदेशात जाऊन झोपत येत आणि इकडे धिंगाणा लावून दिलाय हां कळत नाही का लोकाला लोक काय आहेत काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला बीडच्या आणि गृहमंत्र्यांना यांना आवर घाला यांना आवरा वेळीच आवरा यांना महामराठा शांत आहे आजही मी पुन्हा करतो करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा हे किती चुका करतात करू द्या हे खोटं बोलतात सोशल मीडियाला अमकं टाकलं आणि तमकं टाकलं हे टाकी देत तवा एका कशाला टाकी देत मग मी कोणाला पाळा म्हणलो का कोणाला निवडून आण म्हणलो का काय घोषणा होत्या त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला म्या काय केलं तर पाड म्हणलो का तिला काय राव तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे शांत राहा मराठ्यांनी शांत राहा तुम्हाला हात जोडून सांगतो बीडसह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा एक दोन महिने यांना चुका करू द्या यांना चुका करू द्या काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नरेड्याला लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस पी साहेबांना बिरचे आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे त्या जाणून बुजून करायला लागलेत या लार घाला शाने असता तर या लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा

आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय चादर का काय म्हणते त्याला तेही चढवतात तसं मी निकनोरला ते पिराला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हां मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काय ती पोस्ट फिष्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो टाकणारच हिंदुत्व किती मला माहीत आहे हां मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहीत भंगारा म्हणा त्या भुंगारा टाकणारा कोण येते तो कसं हिंदुत्व मा एवढं कट्टर हिंदुत्व आहे हां तू फक्त टीका करणारं हिंदुत्व असणार आहे कोणी जर टाकलं असलं तर मला माहीत नाही हां मग कट्टर हिंदुत्व आहे कारण मी मा विजय क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवाला सांगतानाच सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा गर्व असला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमानसुद्धा सुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा मला माझ्या कायम राहणार हां मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा हा माझं असतं ते काय टाकतो रे बेकड्या म्हणा माकड्या ही वर समोर समोरासमोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं आणि म्हणजे काय असतं तू काय शिकतो मला म्हणजे काय त्यामुळे ते, ते ह्याच मला काही ध्यान द्यायची गरज नाही माझं फक्त विषय जो क्लिअर आहे माझं ध्येय आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठाम आहे पुन्हा जाता जाता, जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्गे काढा आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचं नाविला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार आहे आणि जी हे काय बीड जिल्ह्यात चाललं आहे प्रकारं ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबव आहे माझं आज पुन्हा एकदा जाहीर आहो बीडच्या जा सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा आपण काहीही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचं नाही कोणी पाळलं तरी टाकायचं आपल्याला त्यात आनंद नाही आपल्याला आरक्षणाच्या गोलालात आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच आणण्या सहन करायचा का याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ धन्यवाद आता नहीं? नहीं? नहीं। का ही काय प्रश्न आहे विचारायला सांगितला का कोणी एकहीच आहे ना विचारायचं सांगितलं कोणी सरकारने अरे मग अबाधीतच आहे ना तुम्हाला काय अबाधीला बोलू घालू का हाक देऊ का परत इथं का मग गर्दी झाली झोपायची चिखला चाकला ताडचा नाही मी सांगितलं व शेतातले कामं करा इकडं कुणी यायचं नाही चलो धन्यवाद